निघलो. बंद करा, बंद करा. डबल टोल नाका बंद करा, बंद करा, बंद करा. ओ ओ सोडा गाडी, सोडा गाडी, हात ओ लिओ गाडी, लिया गाडी, गाडी लिओ गाडी, ओ लिओ गाडी, लिओ. लूट मार, चलो लिओ. डबल टोल नाका बंद करा, बंद व्हायलाच पाहिजे, बंद व्हायलाच पाहिजे,
बंद व्हायलाच पाहिजे, टोल बंद झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे. हा,
दोन हजार सोळा मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका, जे टोल नाके आहेत ते बंद करा म्हणून. परंतु
करा टोल नाका बंद, ड्रायव्हरला त्रास देणारा टोल नाका बंद, टोल
और मार
दोन चार
गाडीच्या पाचशे सहाशे रुपये दोन ते तीन तीन आम्हाला कुठला आम्ही कुठला बारा पाचशे रुपये दोन दोन तीन हजार रुपये मागते, हजार रुपये सर माहिती एक गाडी
पण
आम्ही गरीब माणूस कुठं कुठं.
सोलापूर अक्कलकोट रोड या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य चालक, ड्रायव्हर, मालक यांना लूटमार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके आहेत आणि दोन टोल नाके पास करण्यासाठी वीस किलोमीटरचा अंतर पास करण्यासाठी या ठिकाणी एकशे पंचवीस टोल नाका आणि एकशे पंचवीस वळसंग टोल नाका म्हणजे जवळपास वीस किलोमीटर अंतराचा अंतर कापायचं असेल तर जवळपास अडीचशे रुपये या ट्रक चालकाला द्यावं लागतात. खरोखर आज बघितलं तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांनी दोन हजार सोळापासून या टोल नाका बंद व्हावं म्हणून असा प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु या ठिकाणी हे जे टोल प्रशासन आहे हे मुख्य आहे, कारण का तेरी भी मेरी भी चुप.
आंधळं जळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय या पद्धतीनं काम चालू आहे. तर जवळपास अशीच परिस्थिती बार्शी रोड टोल नाक्याची आहे, देगाव रोड टोल नाक्याची आहे आणि होटगी रोड टोल नाक्याची आहे. तर आमची या माध्यमातून अशी मागणी आहे प्रशासनाला की जोपर्यंत हे तुमचा प्रस्ताव मान्य होत नाही किंवा जे काय तुमच्या भारतीय राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय रस्ते विकास हे तुमच्या आपापसात कागदोपत्री व्यवहार प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे जे टोल नाका आहे तोपर्यंत करा, किंवा तुमचा जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुम्ही टोल नाका ह्यांचा बंद करा, जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुमचा टोल नाका बंद, कारण तुम्ही पैसे रस्त्याचे घेताय. तर या ठिकाणी या पद्धतीने युवा भीम सेना सामाजिक संघ वतीने आज अक्कलकोट रोड रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि सर्व चालक मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची परिस्थिती बघितली तर जवळपास मध्य टायमाला पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार असे या ठिकाणी ठेवून पैसे गुंडवृत्तीचे लोक पैसे वसूल करतात. हे सर्व बंद झाले पाहिजे या उद्देश या ठिकाणी आम्ही या संघटनेच्या वतीनं रास्ता आंदोलन करतोय. दोन हजार सोळा पासून पासून हे काय म्हणजे काय काय होत नाही किंवा बंद करत नाही ती. आज नितीन गडकरी एवढं
चालू.
हे जे पूर्ण आहे ती हे ड्रायव्हर सर्व काय हे सामान्य लोक यांचा पाठिंबा आहे आणि हे जे चाललेलं आहे या ठिकाणी हातुली कुणाचं देवण घेवण या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. या ठिकाणचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सुद्धा हा विषय उचलावा, कारण अक्कलकोट मतदारसंघातून पण बरेच लोक चालक मालक राहतात, यांना पण खूप मोठा भुर्दंड पडत आहे.
दुहेरी भुर्दंड पडत आहे. हे टोल.
नाही, काय माहित नाही, काहीच माहित नाही.
काय चालू आहे काय नाही. आता तुमची लूटमार पद्धतीने केली जाते. मार्ग विकास मंडळ यांचे जर भारतीय महामार्ग पैसे वसूल करत असेल तर यांचे यांची वसूल करावे आणि नाहीतर तुमची बंद करा.
कुंभारी टोल नाके बंद व्हायलाच पाहिजे. कुंभारी टोल नाका व्हायलाच पाहिजे. देवा बंद.